आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पालकमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांनी साजरा. हेल्मेट वाटप, आरोग्य शिबिर व विद्यार्थी कल्याण उपक्रमाचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांचा वाढदिवस शिंदखेडा शहर व परिसरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विविध सामाजिक व जनहितकारी उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. शिंदखेडा शहर भाजप कार्यालयासह संपूर्ण मतदारसंघात पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केले. शिंदखेडा शहर भारतीय जनता पार्टी कार्यालयात नोंदणी केलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिकांना हेल्मेट वाटप करण्यात आले. रस्ते अपघातांचे वाढते प्रमाण लक्षात घेता नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी लोकनेते व उद्योजक सरकार साहेब रावल यांच्या संकल्पनेतून शिंदखेडा मतदारसंघात सुमारे दोन हजार शालेय विद्यार्थी व नागरिकांना हेल्मेटचं वितरण करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून शहर कार्यालयातही हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमास भाजप जिल्हा उपाध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक रावसाहेब अनिल वानखेडे, उपनगराध्यक्ष उदय देसले, गटनेते चेतन परमार, शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, नगरसेवक सुयोग भदाणे, मनोहर पाटील, ज्ञानेश्वर सकट, नगरसेवक प्रतिनिधी दादा मराठे, गुलाब सोनवणे, रमेश भांबरे, प्रकाश पाटील, पंडित फुले, अतुल बोरसे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान अशोक सिने प्लेस इथं माजी सरपंच प्रल्हाद पाटील उर्फ भावडू यांनी वन टू चा वन या चित्रपटाच्या प्रदर्शनाचं औचित्य साधून नामदार जयकुमार रावल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिंदखेडा येथील संगीत अनिल पाटील यांनी या चित्रपटात साकारलेल्या तिहेरी भूमिकेच्या गौरवार्थ स्वागत व कौतुक सोहळाही यावेळी पार पडला. कार्यक्रमास भाजप पदाधिकारी व नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याशिवाय प्रभाग क्रमांक दहाचे नगरसेवक सुयोग भदाणे यांच्या पुढाकारानं कैलासवासी रत्नाबाई भीमराव जहागीरदार अपंग निवासी शाळेत फळ व बिस्किट वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक दोनच्या नगरसेविका शीतल गुलाब सोनवणे यांनी जिल्हा परिषद व केंद्रीय प्राथमिक शाळा क्रमांक दोन, चार, पाच तसेच उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना फळांचं वाटप केले. निरगुडी इथं सामाजिक कार्यकर्ते अमोल राजपूत यांच्या आयोजनातून रक्तदान व महाआरोग्य शिबिर पार पडले. या शिबिरात बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर मधुमेह, थायरॉइड, रक्तदाब तपासणीसह विविध आजारांच्या तपासणीत तीनशेहून अधिक गरजू नागरिकांनी लाभ घेतला. तसेच धमाणे इथं विशाल माळी यांच्या आयोजनातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले असून ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूणच नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदखेडा शहर व परिसरात राबवण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमांमुळे सेवा, सुरक्षा व आरोग्याचा संदेश प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचला असून भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या समन्वयातून हा वाढदिवस लोककल्याणाच्या कार्यातून साजरा झाल्याचं चित्र पाहावयास मिळाले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
अधिकारी शिंदखेड्याच्या पावन पुण्यनगरीमध्ये शिंदखेड्याचे जे आमदार आहेत, महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे सगळ्यांचे लाडके जयकुमार भाऊ रावल यांचा वाढदिवस आणि जन्मदिवस, त्यांच्या एक्कावन्नाव्या जन्मदिवशी निमित्त आज दुग्ध शर्करा योग निर्माण झाला आणि महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक दिवस देखील आहे. या पावन पर्वावरती सरकार साहेब रावल यांच्या संकल्पनेतून जे भारतात दरवर्षी मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, हे जे अपघात होतात, हे अपघात फक्त हेल्मेट न वापरल्यामुळे होत असतात आणि म्हणून हेल्मेट देऊन आपण सगळ्यांचे, तरुणांचे आणि नागरिकांचे प्राण वाचवू शकतो. या संकल्पनेतून त्यांनी दोंडाईचा येथे मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि तिथे दोन हजार हेल्मेटचं वाटप केलं गेलं. तसेच आपण शिंदखेडा शहरात देखील ते हेल्मेटचं वाटप केलेलं आहे आणि आपल्या शालेय आणि महाविद्यालयीन तरुणांना तसेच काही नागरिकांना ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं अशा नागरिकांना आपण हेल्मेट प्रदान करण्यात आलेलं आहे. हे सगळे जयकुमार भाऊ रावल यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. आभारी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.